नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. एकनाथरावजी शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे याकरिता अकोला शहराचे आराध्य दैवत राजराजेश्वर मंदिरामध्ये जलाभिषेक. एकनाथरावजी शिंदे हे पुन्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत याकरिता ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल, शिवसेना शहर प्रमुख अकोला पूर्व यांच्या उपस्थितीमध्ये आज 26 नोव्हेंबर 2024 रोजी अकोला शहराचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर महाराज यांना जलाभिषेक करण्यात आले. तसेच अकोला शहराच्या वतीने श्री राजराजेश्वराच्या चरणी शिवसैनिकांनी प्रार्थना केली. यावेळी ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल, शिवसेना शहर प्रमुख शुभम डहाके, शहर महासचिव शुभम वानखेडे, उपशहर प्रमुख रोहित बुंदले, उपशहर प्रमुख अश्विन लाडगे, उपशहर प्रमुख अक्षय इंगळे, उपशहर प्रमुख मंगेश कांबळे, उपशहर प्रमुख ओम लोखंडे, शाहू लाडगे, राजेश शंकर कलाणे सह आदींची उपस्थिती होती.
जय सियाराम. आज राजराजेश्वर नगरीमध्ये शिवसेनेच्या वतीने माननीय संपर्क प्रमुख गोपी किशनजी बाजोरिया व जिल्हाध्यक्ष श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या आदेशानुसार राजराजेश्वर मंदिर इथे जलाभिषेक करण्यात आले. या प्रसंगी प्रार्थना करण्यात आली की माननीय एकनाथ जे आहे आपले एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री बनावं म्हणून इथे आज अभिषेक करण्यात आला व राजराजेश्वर महाराज यांना प्रार्थना करण्यात आली की बा महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांना बनवण्यात यावे ही सर्वांनी मिळून प्रार्थना केली. सर्वांनी एकदा जोराने म्हटलं की कहो फिर से एकनाथ साहेब मुख्यमंत्री फिर से.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.